नमस्कार, Anu Cook and Bakersमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी मंच्युरियन. जे साधे स्टॉलवरती तुम्हाला मंच्युरियन भेटतात स्ट्रीटवरती, तशा पद्धतीत आपण मंच्युरियन घरी बनवत आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे, तुम्ही घरी सहजपणे बनवू शकता. आपण इथे कोबी असा किसून घ्यायचा आहे बारीक असा, हाताने तुम्ही कापून जर तुम्ही टाकत असाल तोही चालेल, पण हा जरा बारीक आणि त्याच्यामुळे त्याचे गोल तयार होतात. त्यानंतर आपण याच्यामध्ये मैदा वापरत आहोत. 2 वाट्या मैदा घेतोय तर 2 वाट्या आपण कॉर्नफ्लॉवर घेत आहोत. तर 2 वाट्या मैद्यानंतर 2 वाट्या कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आपण ह्याच्यामध्ये. आणि जेव्हा कोबी किसतो तेव्हा त्याला पाणी सुटलेलंच असतं, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये आता मसाला घेत आहोत, लाल तिखट मसाला 1 चमचा ते 1.5 चमचापर्यंत साधारण तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपण गरम मसाला घेतलेला आहे, तो 1 चमचा घेतलेला आहे आपण गरम मसाला, तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट. खूप अशी छान अशी चव येते, तुम्हाला बाहेरच्या दुकानामध्ये जे भेटतात तसे त्या पद्धतीतच हे मंच्युरियन लागतात. त्यानंतर आपण इथे थोडा डार्क सोया सॉस घेतलेला आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं केचप टाकत आहे, जास्त घ्यायचं नाही आहे केचप, नाहीतर मंच्युरियन गोड होण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर ह्यामध्ये आपण सेझवान चटणी टाकलेली आहे. सेझवान चटणी तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायची असेल तुम्ही टाकू शकता. ह्यामध्ये मी टाकलेली आहे सेझवान चटणी, जी घरी आपल्याकडे असेल. त्यानंतर आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, थोडा आराम म्हणजे नीटच टाका, कारण कसं ह्यामध्ये डार्क सोया सॉसमध्ये देखील मीठ आहे आणि सेझवान चटणीमध्ये देखील मीठ आहे, थोडंसं कमी मीठ टाका चवीनुसार. आणि आता बघू शकता आपल्या कोबीला जे पाणी सुटलं आहे त्या कोबीच्या पाणी सुटलेल्या याच्यामध्ये आपण थोडं मळून घेत आहोत. त्याच्यामध्ये जास्त करून पाणी टाकायचं नाही आहे, जे पाणी सुटलं आहे त्या पद्धतीने तुम्ही आता चांगलं मळून घ्या. नंतर लागल्यास तुम्हाला थोडं थोडंसं पाणी शिंपडून तुम्ही ह्यामध्ये मळून घ्यायचे. आणि ह्यामध्ये मी फूड कलर घेतला आहे, हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर फूड कलर नसेल टाकायचा तर तुम्ही टाकू नका, त्याऐवजी तुम्ही बीट टाकू शकता. बीटचा रंगसुद्धा ह्यालाही छान असा येतो. यामध्ये मी कलर टाकलेला आहे, फूड कलर घेतलेला आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपण बघू शकता हाताने जे आहे साध्या कोबीच्या पाण्याने जे होतं ते चांगलं मळून घेतलं, पाणी जे सुटलं होतं त्याने. त्यानंतर थोडं थोडंसं मी पाणी शिंपडून मळून घेत आहे. असं थोडंसं घट्टसर आणि थोडंसं लूज असं असायला पाहिजे, एकदमही आपल्याला पातळ असं नको आहे मिश्रण. मिश्रण आपलं रेडी झालं आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये एक असं पीठ असं टाकून बघितलं, आपलं पीठ असं तयार झालेलं वरती आलेलं आहे तळलेलं. त्यानंतर आपण असे मंचुरियनचे गोळे सोडायचे आहेत तेलात. घरी नक्की करून पहा, मला सांगा तुम्हाला मंच्युरियन कसे वाटले. खूप छान असे आणि पटापट होतात. एका कोबीमध्ये खूप सारे मंच्युरियन साधारण आपल्याला 50 ते मंच्युरियन तरी तयार होतात.
घरी पाहुणे आले असतील, आपले मित्रमैत्रिणी आले असतील तर तुम्ही घरी बनवू शकता हे मंच्युरियन. आणि अशी क्रंची अशी छान असे रेडी होतात. समप्रमाणात तुम्हाला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. आता हे मी तेलामध्ये सोडलेले आहेत मंच्युरियन. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या अनु कुक अँड बेकर्सला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटतात. आता आपण सगळे मंच्युरियन ह्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता मस्त असे तळून घ्यायचे आहेत. थोडं जास्त वेळ ठेवायचं आहे कारण पीठ आतमध्ये कच्चं राहतं. मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला कडक असे मंच्युरियन आवडत असतील तर तुम्ही थोडं जास्त वेळ ठेवू शकता मंच्युरियन. आणि जर तुम्हाला कडक नको असेल आवरण, थोडं सॉफ्ट असे हवे असतील तर थोडेसे लवकर तुम्ही काढून घेऊ शकता. 5 ते 6 मिनटं तरी आपल्याला एक तळायला लागतातच. पाहू शकता आपले मंच्युरियन रेडी झालेले आहेत. अशाच पद्धतीत तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या अनु कुक अँड बेकर्स चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.